मसाजोग येथील सरपंच santosh_deshmukh यांच्या हत्येला आज 14 दिवस झालेत. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी आज मसाजोग येथील सरपंच santosh_deshmukh यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आहे. बीड जिल्ह्याचं पालकत्व हे स्वतः मुख्यमंत्र्यांनी स्वीकारावं. देशमुख कुटुंबियांच्या सोबत आम्ही आहोत, आमचा पक्ष देशमुख कुटुंबियांसोबत आहे, असं सुद्धा यावेळी सुषमा अंधारे म्हटले आहे. santosh_deshmukh यांच्या हत्येप्रकरणामधील आरोपीवर खटले दाखल व्हावे, तो फास्ट ट्रॅकवरती खटला चालावा, असं सुद्धा यावेळी सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. नेमकं सुषमा अंधारे काय म्हणाले आपण पाहूया.
आत्ता मी या कुटुंबाची भेट घेतली आणि कुटुंबातील सगळ्या सदस्यांना, विशेषतः संतोष भाऊंच्या आई, त्यांच्या पत्नी, त्यांचे भाऊ या सगळ्यांना भेटले. त्यांच्या भावना तीव्र आहेत. या जिल्ह्याचं पालकत्व स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वीकारावं अशी या सगळ्यांची भावना आहे. कारण त्यांना असं वाटतंय की जर मुख्यमंत्र्यांनी हे पालकत्व नाही घेतलं तर कदाचित त्या प्रकरणामध्ये प्रकरण प्रभावित करण्याचा आणि तपास प्रभावित करण्याची शक्यता जास्त आहे. सो त्या अनुषंगाने त्यांनी आता माझ्याकडे केलेली मांडणी आहे. मला वाटतं की आपल्या सगळ्यांच्याच भावना तीव्र आहेत. आपण सगळेच आहत आहोत या सगळ्या प्रकरणाने. त्यामुळे देशमुख कुटुंबाच्या सोबत आम्ही सगळेजण आहोत, पक्ष म्हणून आम्ही सोबत आहोत. त्यांना या दुःखातून बाहेर पडण्याचं बळ लाभो आणि या सगळ्या प्रकरणाचा छडा लागावा आणि निश्चितपणे संतोष भाऊंना न्याय मिळाला पाहिजे. जे कोणी आरोपी असतील या आरोपींवरती तात्काळ खटले दाखल करत तो फास्ट ट्रॅकवरती खटला चालवला जावा आणि या कुटुंबाला जे अख्ख्या गावामध्ये जे पोस्टर लागलेत की न्याय मिळालाच पाहिजे, तर खरंच हा न्याय एका व्यक्तीला नसून या कुटुंबाला आणि या गावाला सुद्धा हा न्याय मिळाला पाहिजे.
वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे काही या संदर्भातली माहिती देणार आहात का? कारण आज 14 दिवस झालेले आहेत आणि केवळ 4 आरोपी पकडलेले आहेत. जे 3 मुख्य आरोपी आहेत ते अद्यापही फरार आहेत.
उलट या संदर्भामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये सर्व पक्षीय आमदारांनी आपली भूमिका मोठ्या ताकदीने मांडलेली आहे आणि काल आमच्या पक्षाचे खासदार श्री ओमराजे निंबाळकर यांनी देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमितभाई शाह यांना सुद्धा पत्र लिहिलेलं आहे. उद्या आमच्या पक्षाचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते श्री अंबादासजी दानवे हे माननीय न्यायालयाकडे अर्ज करत आहेत आणि याच्यामध्ये अजून FIR मध्ये काही आरोपींची नावं वाढवली जावीत या संदर्भातली त्यांची ती मागणी असणार आहे. सो मला वाटतं की हा जो लढा आहे हा लढा जात, धर्म किंवा पक्षीय राजकारण याच्या पलीकडे जाऊन माणुसकीच्या नात्याने आणि मानवीय संवेदनशीलतेच्या नात्यानं लढणं गरजेचं आहे.